नाशिकमध्ये रमजान एक्स्पो 2026चा उत्साह, महिला सशक्तीकरण, रोजगार आणि खरेदीचा मेळा. 120हून अधिक स्टॉल्स, फॅशनपासून फूडपर्यंत सर्व काही एकाच ठिकाणी. अशोका मार्गावर रमजान एक्स्पो 2026. महिलांना स्वावलंबी बनवण्याचा संकल्प. नाशिकमध्ये 3 दिवसीय रमजान एक्स्पो 2026चे भव्य आयोजन. नाशिक शहरातील अशोका मार्ग परिसरात जलसा हॉलच्या समोर उहिब्बू कुनाह फिल्लाह ग्रुप आणि नाशिक महानगरपालिकेचा माजी नगरसेविका शाहीन मिर्झा यांच्या वतीने रमजान एक्स्पो 2026चे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी नाशिक शहर पोलीस वाहतूक विभाग आयुक्त अद्विती शिंदे आणि नगरसेविका संध्या कुलकर्णी यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी एक्स्पो आयोजक डॉक्टर फौजिया बाझी आणि माजी नगरसेविका शाहीन मिर्झा यांनी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला. तसेच प्रमुख पाहुण्यांनी एक्स्पोची पाहणी केली. गेल्या 3 वर्षांपासून सातत्याने होणाऱ्या या एक्स्पोचे हे चौथे वर्ष असून हा एक्स्पो 6 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी दरम्यान 3 दिवसीय कालावधीत पार पडणार आहे. या रमजान एक्स्पोमध्ये तब्बल 120पेक्षा अधिक स्टॉल्स उभारण्यात आले असून यामध्ये ग्राम गोल्ड दागिने, American diamond jewellery, Korean jewellery, मोती दागिने, बांगड्या, रिंग, रेडीमेड कपडे, लखनवी कुर्ती, आबाया, हिजाब, स्टोल, महिलांसाठी पर्स, चप्पल, इम्पोर्टेड परफ्यूम, कंबल, कम्फर्टर तसेच विविध प्रकारचे ड्रायफ्रूट, काजू, बदाम, खजूर यांचा समावेश आहे. यासोबतच खास खवय्यांसाठी दही चाट, पाणीपुरी, रगडा, पुरणपोळी, गोष्टमांडा, बोबाटी, हिमाचल शुद्धी, विविध प्रकारचे सरबत, खिचडा, ताक असे अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या रमजान एक्स्पोच्या मुख्य आयोजक डॉक्टर फौजिया देशमुख असून त्यांच्यासह तिसिना सय्यद, परवेझा शेख, मुबीना शेख, मसूद पिरजादे, शेरीन शगुप्ता, नगरसेविका शाहीन मिर्झा, मुझम्मिल आणि हानान मिर्झा यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. महिलांचे सशक्तीकरण, आर्थिक स्वातंत्र्य, रोजगार निर्मिती, गरिबांना मदत आणि आखिरतसाठी मार्गदर्शन हा या रमजान एक्स्पोचा मुख्य उद्देश असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे.
आज प्रभाग क्रमांक 23 मध्ये अशोका मार्ग भागामध्ये रमजान एक्स्पो आयोजित करण्यात आलेला आहे. माजी नगरसेविका शाहीनताई मिर्झा आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मुजम्मिल मिर्झा यांच्या माध्यमातून दरवर्षी मोठ्या प्रमाणात हा रमजान एक्स्पो आयोजित केला जातो. या निमित्ताने प्रभाग 23 आणि शहरातल्या वेगवेगळ्या ज्या महिला उद्योजिका आहे, ज्या काही छोटे छोटे व्यवसाय करतात आणि ह्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांना एक प्लॅटफॉर्म तयार करून देण्यासाठी, त्यांना त्यांचं प्रोडक्ट विकण्यासाठी आणि शहरामध्ये त्यांची प्रोडक्टची माहिती होण्यासाठी अतिशय उत्कृष्ट रीतीने इथे नियोजन केलं जातं. आजपासून हा एक्स्पो सुरू झालेला आहे. याचं आत्ताच आम्ही उद्घाटन केलेलं आहे. ट्रॅफिकच्या ACP शिंदेताई आणि मी ह्या आत्ता ह्या एक्स्पोचं उद्घाटन केलेलं आहे आणि पुढील 3 दिवस हा एक्स्पो सुरू राहणार आहे. मी प्रभागातील आणि नाशिक शहरातील नागरिकांना विनंती करेल की आपण इथे सगळ्यांनी यावं आणि ह्या महिला भगिनी ज्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करत आहे, आपलं प्रोडक्ट हे शहरामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांना आपण सगळ्यांनी जरूर प्रचंड असा प्रतिसाद द्यावा आणि एक मोठ्या प्रमाणात इथे खरेदी करावी अशी मी त्यांना नगरसेविका या नात्याने विनंती करते आणि शाहीनताई मिर्झा आणि मुजम्मिल मिर्झा यांना खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि इथून पुढे असेच कार्यक्रम आयोजित करावे असे मी त्यांना नक्की निवेदन करेल. धन्यवाद.
नमस्ते, मी अद्विता शिंदे, ACP traffic, Nashik city. आज दिनांक 6 रोजी इथे कारडा मैदान येथे रमजान एक्स्पो याचं उद्घाटन झालेलं आहे. 6, 7 आणि 8 3 दिवस हा एक्स्पो चालणार आहे. वहिबुकुन्ना या ऑर्गनायझेशनद्वारे 250 महिलांनी एकत्र येऊन हा एक्स्पो भरवलेला आहे. यामध्ये तुम्हाला विविध प्रकारचे सजावटीचे आयटम्स, कॉस्मेटिक ज्वेलरी, विविध ड्रेसेस मटेरियल आणि खाद्यपदार्थ, घरगुती खाद्यपदार्थ अनुभवायला मिळतील. तर please do visit this expo. एक खूप चांगलं एक एक्सपो या ऑर्गनायझेशनच्या महिलांनी ऑर्गनाईज केलेला आहे. त्याचप्रमाणे रमजान महिना येत आहे. माझ्या सर्व बंधू भगिनींना रमजान महिन्याच्या खूप हार्दिक शुभेच्छा. हा पवित्र रमजान महिना आपण सगळ्यांनी welcome करूयात आणि चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करूयात. Thank you so much. तसेच माजी नगरसेविका शाहीन मिर्झा यांनी पूर्ण या महिलांना एकत्र आणून वहिबुकुन्नाच्याद्वारे हे एक चांगलं ऑर्गनायझेशन केलं, त्याबद्दल मी त्यांचे देखील खूप आभार मानते. Thank you.
अस्सलाम वालेकुम. हमारे उहिब्बुकुना फिल्ला ग्रुप की तरफ से रमज़ान एक्सपो का तीसरा साल, 3 साल से ये हम इंतज़ाम कर रहे हैं. अब ये चौथा साल है. हमारे जो मेन है डॉक्टर फौजिया देशमुख मैडम, तहसीना बाजी, शबाना बाजी, तहसीन आंटी और शहनाज आंटी, मुबीना भाभी, ये सब ग्रुप और ये ग्रुप को हमको सहकार्य करते हैं शाहीन मिर्ज़ा, उनके बेटे मुजम्मिल मिर्ज़ा और ये उहिब्बुकुना फिल्ला एम्पावरमेंट ऑफ वुमन के लिए जो है काम किया जा रहा है. खास तौर से हमारी औरतें बाहर उनको ये प्लेटफॉर्म नहीं मिलता है, लेकिन ये प्लेटफॉर्म यहाँ पर उनको अवेलेबल करके दिया जा रहा है. इससे अच्छा खासा जो है तो इनकम जनरेट होता है और ख़ास तौर से दीन और दुनिया दोनों की फलाह हम लोग चाहते हैं और इंशाअल्लाह आने वाले सालों में भी हम दर बदर ये जो है सबका दिन ब दिन जो है हम लोगों को जो है तो अच्छा कोऑपरेट अगर मिलता रहा, सहकार्य मिलता रहा और सब लोगों का जो है तो साथ मिलता रहा, तो इंशाल्लाह ये हर साल करते रहेंगे. इसमें दीन और दुनिया दोनों की फलाह हम देखना चाहते हैं औरतों की. ये हमारा ग्रुप का मकसद है. हमारे ग्रुप के मकसद को अल्लाह ताला कामयाब करे, ये दुआ है.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. अल्हम्दुलिल्लाह, हमने रमज़ान का 3 दिन का एक्सपो रखा है. माशाअल्लाह बहुत से लोगों ने विज़िट दी और माशाअल्लाह अच्छी खरीदी हो रही है. सब ज़रूरतमंद औरतें, उन लोगों ने चीज़ों का, हर चीज़ों का स्टॉल लगाया है. ड्राई फ्रूट्स का, कपड़ों का, ज्वेलरी का, हर चीज़ यहाँ पर की खरीदी लेडीज़ लोग अच्छे से कर रहे हैं. मैं सभी से इल्तिजा करूँगी कि आप सभी अपने फैमिली के साथ आए और यहाँ पर विज़िट दे और सब और एक रमज़ान एक्सपो को कामयाब करें. अल्हम्दुलिल्लाह, रमज़ान एक्सपो में मैं, शाहीन मिर्ज़ा और हमारी टीम, फौजिया बाजी की टीम, हम सब ने इसमें जी तोड़ मेहनत की है. अल्लाह ताला इस मेहनत को कामयाब करे, यही दुआ करती हूँ.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम बिनिश अनम लबीब मुल्ला है और मैं ये जिसने एक्सपो ऑर्गेनाइज़ किया है, शाहीन मिर्ज़ा और फौजी आंटी की टीम, उनको मैं बहुत बहुत thank you बोलती हूँ कि उन्होंने इतना अच्छा एक्सपो ऑर्गेनाइज़ किए हैं. रमज़ान से पहले ये एक्सपो ऑर्गेनाइज़ करना मतलब बहुत अच्छी बात है, क्योंकि लेडीज़ को बहुत ज़्यादा मदद मिल जाती है, सब चीज़ें एक ही जगह पे मिल जाती है. तो मैं उनका बहुत बहुत thankful हूँ उनके और मैं सभी नासिककर से रिक्वेस्ट करती हूँ कि वो इधर आए और अपनी ज़रूरतमंद चीज़ों को ले और इस एक्सपो को एंजॉय करें. Thank you.
अस्सलाम वालेकुम. हम यहाँ रमज़ान एक्सपो में आए हैं. ये बहुत ही अच्छा है लेडीज़ के लिए और लेडीज़ के ज़रूरत की सभी चीज़ें यहाँ पर मौजूद है. रमज़ान से पहले सब खरीदी हो सकती है और ये जिसने ऑर्गेनाइज़ किया है, शाहीन मिर्ज़ा, मैं उनका शुक्रिया अदा करती हूँ कि हमें ये अपॉर्चुनिटी दी है उन्होंने. शुक्रिया.
मेरा नाम अंतरा है. मैं यहीं पे रहती हूँ और मुझे ये एक्सपो बहुत अच्छा लगा. यूजुअली हम लोग ऐसे ही पास हो रहे थे तो हमने ये देखा, तो ड्रेसेस बहुत अच्छी है, खाने का मटेरियल भी बहुत अच्छा है, बहुत पसंद आया हमको.